नमस्कार मित्रांनो, आजही महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपिटीचा देखील इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाब जरी निवळून गेला असला तरी याच्या प्रभावामुळे राज्यातील बहुतांश भागातील जे काही वातावरण आहे वातावरणात बदल झाला आहे. तसेच उत्तरेकडून येणारे जे काही थंड वारे आहे या वाऱ्यांना अडथळा निर्माण होऊन राज्यात वातावरणात बदल होऊन बऱ्याच ठिकाणी कालपासून पावसाला हजेरी लागण्यास सुरुवात झाली आहे. आज रात्री देखील बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी लागली, तर आज सकाळपासून देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज अठ्ठावीस डिसेंबर, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, कोणत्या जिल्ह्यांमध्ये गारपीट आज होऊ शकते, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता इकडं नाशिक, नाशिकपासून तर इकडं उत्तर भागापर्यंत या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पावसाची हजेरी जी लाग लागण्याची शक्यता आहे. काही भागांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. जोरदार पाऊस कोणत्या परिसरामध्ये होऊ शकतो तर आपण स्क्रीनवर बघू शकता धरणी, इकडं खांडवा, बुऱ्हाणपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे, तर काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. बुऱ्हाणपूर, नेपानगर, धरणी आणि आसपासचा हा संपूर्ण परिसर आहे, या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो आज जास्त असेल. रात्रभरात देखील या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा पावसाचा अंदाज होता. जोरदार पावसाची हजेरी काही काही ठिकाणी लागलेली असेल. आपण जर या परिसरातील असाल तर कमेंट अवश्य करा, आपल्याकडे कसे वातावरण होते आणि रात्रभरात पाऊस झाला आहे की नाही. या व्यतिरिक्त मित्रांनो, जळगाव, जळगावचा आसपासचा परिसर, जामनेर, एरंडोल, मोटाला, मलकापूर या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. पाचोरा, धुळे, कन्नड, सिल्लोड, मालेगाव, मनमाड या भागांमध्ये देखील बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. पाऊस जरी सर्वदूर नसला तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात. नाशिक आणि आसपासच्या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अहिल्यानगरमध्ये वातावरण हळूहळू जरी मोकळं होताना बघायला मिळालं तरी पण तुरळक ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो. पावसाचा जोर आज कमी राहण्याची शक्यता. पुणे विभागामध्ये देखील आज पाऊस कमी राहील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर बहुतांश ठिकाणी शक्यता नाहीच्या बरोबर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता जी आहे ती नाकारता येणार नाही. मराठवाड्यात आज पावसाचा जोर कमी राहील. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये मोकळं वातावरण आज हळूहळू होताना बघायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात काहीसं ढगाळ वातावरण जरी बघायला मिळालं. छत्रपती संभाजीनगरचा उत्तर आणि पश्चिम भाग आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र पावसाचा जोर आहे तो हळूहळू आपल्याला कमी होताना बघायला मिळेल. पावसाची शक्यता बहुतांश ठिकाणी या परिसरामध्ये नाहीच्या बरोबर. नागपूर विभागामध्ये देखील जोर कमी राहील. सर्वाधिक पावसाचा जोर आहे तो या परिसरामध्येच आज राहण्याची शक्यता आहे. या पट्ट्यामध्ये संध्याकाळपर्यंत पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. एकदम कडेच्या उत्तरी परिसरामध्ये थोडासा जोर आहे तो सकाळपासूनच जास्त आहे. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.